लक्ष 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 लक्ष.
घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनामध्ये भरणारे तीन इसमांना जेरबंद करून त्यांच्या कब्जातून 36 सिलेंडर, तीन वजन काटे, तीन मशीन असा एकूण 2,11,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये भरणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मेटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार असे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना 3/5/2025 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी भरत आहेत. अशी बातमी मिळाल्यानंतर त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना सांगितली असता त्यांनी बातमीची खात्री करून कारवाई करण्याकामी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, सहाय्यक पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांचे पथक नेमलं. त्यानुसार नमूद पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे पाटील गॅसच्या मागे जाऊन पत्र्याच्या शेडमध्ये कारवाई केली. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, सहाय्यक पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, सहाय्यक पोलीस अंमलदार सुनील खैरनार, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे.